चटपटीत आंबट गोड बुंदी रायता खायचा आहे? चला तर मग आपण ट्राय करूया बुंदी रायता. तर आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे पाणी. त्यानंतर ते पाणी जे आहे ते चांगलं तापवून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये बुंदी टाकायची आहे. बुंदी ही ओलसर करायची आहे मीडियम फ्लेमवरती. आता बघू शकता बुंदीने पाणी हे सोक केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला एक 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे काढल्यानंतर बुंदी हे फुगून वरती आलेली तयार दिसेल तुम्हाला. त्यानंतर आपल्याला त्यातलं पाणी हे काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आणि असं बुंदीतलं थोडं दाबून चमच्याने आल्हाद दाबून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे असं मोकळं करायचं आहे. हे थोडं थंड करून घ्यायचं आहे. आता हे बुंदी साईडला ठेवून आपण दही घ्यायचं आहे एक 400 ग्राम. ते दही प्लेन करून घ्यायचं आहे, त्याला फेटून फेटून प्लेन करायचं आहे. अगदी सिंपल आहे आणि खायलाही टेस्टी आहे. त्यानंतर दही आपलं फेटून असं स्मूथ झालं आहे, त्याच्यामध्ये थोडी मिरची पावडर, त्यानंतर जिरा पावडर टाकायची आहे, त्यानंतर काळं मीठ टाकायचं आहे व साधं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. अशा प्रकारे आणि 2 ते 3 हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून अशा प्रकारे हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. हे चांगलं फेटायचं आहे कारण आपलं साखरेचे हे दाणे दाणे असतात, तर ते दाणे तसेच राहू नये म्हणून ते व्यवस्थित फेटायचं आहे. व आपण जी साईडला ठेवलेली बुंदी होती ती बुंदी याच्यात मिक्स करायची आहे. आता ही बुंदी अशा प्रकारे मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला याच्यात हे खूपच जर घट्ट झालं बॅटर तर त्यात आपण थोडं पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी टाकून थोडंसं त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला लागेल तसं ठेवायचं आहे. कोणाला जास्त पतलं दही लागतं, कोणाला घट्ट लागतं, त्याप्रमाणे आपण पाणी टाकू शकतो. त्यानंतर थोडं कोथिंबीर टाकायची आहे वरतून. अशा प्रकारे आपला हा रायता तयार झालेला आहे. सो तुम्ही बघू शकता, मस्त असा रायता तयार झालेला आहे. आता हा खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग आपण गार्निश करू. याच्यावरती आपलं खारी बुंदी टाकायची आहे, त्यानंतर थोडे कोथिंबीरीचे तुकडे टाकायचे आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर जिरा पावडर टाकायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपलं हे बुंदी रायता हा तयार झालेला आहे. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.